तुम्हाला आड येते राजो. मला सांगा ना, कोरोनामध्ये कोणा एक गिलास पाणी दिलं? अनुभव येऊन तुम्ही समजा जागे होत नसाल तर आमच्या कीर्तनाचा का फायदा? आमचं कीर्तन असंच आहे, आम्हाला तुमचं देणं नाही घेणं नाही, काही मतलब येत नाही. जमत असेल तर ऐका, नाही तर नका ऐकू. काही पाहिजे नाही पैसा, कारण तुमची अडचणी आम्हाला दिसते, तुमचं दुःख आम्हाला पाहवत नाही. आम्ही मस्त दोन टाईम जेवतो, तुमचे हाल तुम्हाला माहीत आहे. शेतामध्ये रात्री घरी पाण्या पावसात अंधारा इतका जा लागते, सापावर लात ठेवून तुम्हाला कामं करावं लागते. नाही, वाघाच्या तोंडातला घास आहे तुम्ही. ही जाणीव आमच्या <coughs> वक्त्यांना येत नसेल. हा वक्ता नव्हे, बैरूपी हो बैरूपी, लक्षात घ्या. अरे वक्ती लोकांची गालं फुगत आहे, तुमचे गालं बसत आहे. असा जो कसा घोटाळा जगात झाला, कसा घोटाळा जगात झाला, भलते सोडून भलतेच म्हणतो जो तो ज्याला त्याला, कसा घोटाळा जगात झाला, कसा घोटाळा जगात झाला, कसा घोटाळा जगात. आज समाजामध्ये चोर साव झाले, साव चोर होऊन आहे. इथं आपण खबरदारी घेतली पाहिजे. ऐकणाऱ्यांनी सांगणाऱ्यांनी आपण आपल्या हक्काची रोटी कमवा, कष्ट करून जीवन जगा, नीतिमत्तेला दूर सारू नका. मी नेहमी सांगतो की श्रम स्वावलंबन, श्रम स्वतंत्रता, स्वाधीनता या गोष्टी अंगीकारल्या पाहिजे, शिक्षणामध्ये आल्या पाहिजे. लक्षात, नैतिक मूल्य, श्रम प्रतिष्ठा आणि स्वावलंबन ह्या शिक्षणातून धार्मिक कार्यातून गोष्टी चालल्या आपल्या, वगळल्या आपण. आपल्या धार्मिक स्टेजवर श्रम प्रतिष्ठा नाही राहिली. श्रम न करणारा पाटील आणि टोपले वाहतो तो कोतवाल. आहे की नाही? असं कार्यक्रम आहे. ए श्यामा, ते तिकडून घे झाड, तिकडून घे, ते टोपलं भर रे. हा येतूनच तोंड वाजवते. आणि पेपरली याचं नाव येते तोंड वाजवणाऱ्याचं, काम करणारच येते का? येते येते नाही. अध्यक्ष राहते शांताबाई आणि झाडझूड करते भिकाबाई. उलटा राजे कसा घोटाळा जगात झाला. नाही, आमच्यासारख्याची काही कदर नाही. आणि मस्त छान नाचते चांगले, मंडपावर मांडव तुडू तुडू फसून हे करून टाकते, मस्त लुटते. हे भागवत काय जी भागवत आहे आमच्या गावात. हो किती 7 दिवसाचा सप्ताह बसला तो खाली उठते. आता बसवल्यावर काय उठते का तो? तो तुमच्या बुरखंडी बसाच असो नाही. मित्र हो, विचार करा. भागवत टाकून या संसार आस्ता, जो लागली या भक्ती पंथा, तोची गा भागवता ग्राहकू असे. भागवताचे ग्राहक कोण आहे?
श्रोत्यांनी वक्त्यांना सांगितलं, भागवतामधलीच ओवी आहे. भागवताचे ग्राहक आपण नाही आहो, संसाराची आस्था सोडून देणारे, म्हणजे संसाराच्या आसक्ती सोडून देणारे. आसक्ती संसार जीवन जगणारे नाही. मी जीवन जगत आहो, आसक्ती सोडून जगत आहो. तुम्ही जीवन जगता, आसक्ती घेऊन जगत आहे, म्हणून अडचणी आहे. मला सरपराई आहे, काहीच कमी नाही. मी नेहमी सांगतो, माझ्या जीवनातला एक क्षण मी पाहिला नाही की माझ्या खिशात 50 रुपये नाही, एकही क्षण नाही. का नाही? इजारदार का मी नाही, लक्षात घ्या. म्हणून आपण जे कार्यक्रम राबवतो, टाकून या संसार असता संसाराच्या आशा अपेक्षा वासना कल्पना इच्छा तृष्णा या सोडून देणारा जो आहे, टाकून या संसार आस्था जो लागली या भक्तिपंथा तोची गा भागवता ग्राहकू, असे भागवताचे ग्राहक ते आहे. कनक आणि कामिनी हे जयाशी न आवडे मनापासूनी, तोची गा ईश्वर त्रिभुवनी सत्य सत्यवाणी जाणपा उद्धवा. भागवतातल्या ओव्या आहे राजीव, येते का ओव्या तुमच्या भागवतात? घेते कोणी? कोणी घेत नाही. सस्याचं रूप घेतलं आणि ते उंदराचा जन्म झाला नाही, 10 तोंड होते ना 11 शिंग होते, मस्त मजा वाटते. मित्र हो, मजेमुळंच आमिषाचे आसे गळगिळे मासा, आमिषाचे आसे गळगिळे मासा, आमिषाचे आसे गळगिळे मासा, आमिषाचे आसे गळगिळे मासा, आमिषाचे आसे गळगिळे मासा. फुटूनिया घसा मरण पावे, फुटूनिया घसा मरण पावे, आमिषाचे आसे गळगिळे मासा, आमिषाचे आसे गळगिळे मासा, आमिषाचे आसे गळगिळे मासा. मासा धरणारा गळीमध्ये गेंडू रोवते आणि ते गळी टाकते नदीमध्ये, ते मासोळी येते तुळून आणि टपकन गिळते. तिला वाटतं का देवानं माझ्यासाठी चारा पाठवला. ती गळ गिळते ते मासोळी, तिथं फक्त गेंडूवरून राहते ना आतून का राहते? हा, गिळला ले गिळला का तिच्या इथं जाऊन पडते तो गळ. फुटून या घसा मरण पावे. असे आपण आमिषासाठी भागवत केलं तर पुण्य होते, एकादशी केली तर सुख मिळते, भक्ती केली तर पोराचा ताप जाते, आईचा अंगारा पेला तर जीर्णताप निघून जाते. ह्या अंधश्रद्धा अंधभावना, अंधरूढपरा आपल्या अंतकरणामध्ये आहे. आपण आमिषाच्या आहारी गेलेले आहोत. ज्ञानाचा पत्ता नाही, समजेचा पत्ता नाही. त्याच्यामुळं ते ज्ञान आज आपल्या समाजामध्ये जे ज्ञानांचे धार्मिकतेचे कार्यक्रम आहेत ते धार्मिकतेचे कार्यक्रम ऐतखाऊ बनण्याचे आणि लुटारू बनण्याचे आहे. लक्षात घ्या, श्रोते लुटारू होत आहे आणि तुम्ही ऐतखाऊ बनत आहे. मग आळस असेल, ऐतखाऊपणा असेल, सुख कसं मिळणार? म्हणून शेवटच्या चरणामध्ये राष्ट्रसंत लिहितात, तुकड्या दास माने ज्ञान ऐसे जाना, तुकड्या दास माने ज्ञान ऐसे जाना, आपुले आपणा स्वरूप बोधू, ऐसे नोहे ज्ञान चढवी अहंभाव, ऐसे नोहे ज्ञान. राष्ट्रसंत म्हणतात, आतापर्यंत जे आपण बडबड केली, तुम्ही बडबड ऐकली, तसं जीवन जगल्यानं ज्ञान प्राप्त होत नाही आणि त्या ज्ञानाने जीवनामध्ये सुख संपादन होत नाही. अज्ञानेमुळेच दुःख येती, अज्ञानेच लाभते कुसंगती आणि अज्ञानेच दुरावते प्राप्ती सत्यस्वरूप देवाची.
प्राप्ती सत्यस्वरूप देवाची.
जिथपर्यंत आपण सत्य श्रोता मिळत नाही, सत्य वक्ता मिळत नाही, तिथपर्यंत तुम्हाला दिशा मिळत नाही. तुकड्या दास म्हणे ज्ञान ऐसे जाना, आपुले आपणा स्वरूप बोधू. आपल्या स्वरूपाचा बोध ग्रहण करा. जिथपर्यंत स्वरूप समजते, एक देहरूप, दुसरं स्वरूप. मी तुमच्या समोर आहो, तुम्हाला दिसत आहे अनंत महाराज हे देहरूपानी आहे. आहे का देहरूपानी? देहरूप हे नाशिवंत असते आणि स्वरूप हे अविनाशी असते. मी तुम्हाला जो उपदेश करून राहिलो, काही कथन करून राहिलो, ते दिसत आहे का बोलणारा? बोलणारा नाही दिसत. घरामधूनच आला परी घरधनी नाही ओळखला. याच घरात राहत आहे पण घरधनीचा पत्ताच नाही कसा आहे. अनंत महाराज गोऱ्या रंगाचे आहे. अनंत महाराज कुठं गोऱ्या रंगाचे आहे राजू? अनंत महाराजाचं शरीर गोऱ्या रंगाचं आहे. पाहायला अनंत महाराजाचं शरीर दिसत आहे. अनंत महाराज कसा आहे याचा पत्ता तुम्हाला लागत नाही. लक्षात घ्या. कबीर उलटा ज्ञान का कैसा करू विचार, नाही का? अस्थिर रहे सो पतकटे, चला चली नाही पार. कबीर साहेब म्हणतात ह्या जगामध्ये उलटी समज आहे, ज्ञान उलटा आहे. कबीर ज्ञान उलटा कैसा करू विचार, अस्थिर रहे सो पथकटे, चला चली नाही पार. धावपळ करणारे माणसं, खूप पैसा खर्च करणारे माणसं, खूप श्रम करणारे माणसं, एका क्षणाची फुरसत नाही, दोन शब्द समाधान बोलता येत नाही, शांत राहून जीवन जेवता येत नाही, जेवल्याबरोबर हात पुसत चाल पटकन, आली पाय आत्ताला, आली पाय आत्ताला, जेवाची फुरसत नाही राजो, सारे दिवस तसेच. कुठे गेलता का? नाही नाही, वणीला गेलतो, चंद्रपूरला गेलतो, अमरावतीला गेलतो, काल तो त्या ॲक्सिडेंट झाला तर त्या नागपूरला चालले नाही, मग नवसाला गेलो, मग बारशाला गेलो, मग ते बाळणपण झालं तर ते डिलिव्हरी होई नाही तर ते अदला बदली नेली.
अरे का राजे हो, माणसासारखे माणसानं पुरं आयुष्य त्याच्यामध्ये दबडता. तुम्ही आपलं केव्हा करायचे होय? स्वतःसाठी का करताय मला सांगा बरं. काय घेऊन जाता तुम्ही? काहीच नेता येत नाही. बॉन्ड इथंच राहते, पैसे इथंच राहते, सोनं नाही, आपमर गई डुबगी दुनिया, बायको इथं, पोरं इथं, सगळं तुमच्यासाठी. बने जो कुछ धर्म करले यही एक साथ आवेगा. नाही सोबत येणार काय? जे तुम्ही शुभाशुभ जे कर्म करता त्या कर्माचे संस्कार नाही का? शरीर मात्र नष्ट झाले, संस्कार वासने अंगी भरले, जन्म घेता पुन्हा प्रगटले होईल ऐसे. गेला जीवन राहे थांबून, वर्ष मासा अंती घ्यावया भोजन, घेऊन या आपुले पाप पुण्य फळ भोगाया पुन्हा जन्मे. सिद्धांत असा आहे, तुम्ही केलेलं पाप पुण्य जे आहे तेच फळरूपान तुम्हाला जन्म घ्यावा लागते, लक्षात घ्या. म्हणून पुण्याचं काम काही करायचं, नुसतंच लुटाचं, अंधश्रद्धेचं, अंध परंपरेचं काम कराल राजे हो, तुमची जमा कशी? म्हणून राष्ट्रसंत लिहितात, आ आ आ ना आ आ आ. सांगतो मी गुज तुझी ब्रह्म आहे, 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 सांगतो मी
गुज तुझी ब्रह्मा आहे, सांगतो मी गुज तुझी ब्रह्मा आहे.
बिघडले पाहे आयुष्य सारे, बिघडले पाहे आयुष्य सारे, बिघडले पाहे आयुष्य सारे, बिघडले पाहे
आयुष्य सारे.
बिघडले पाहे आयुष्य सारे, आयुष्य सारे, आयुष्य सारे, सांगतो मी गुज तुझी ब्रह्मा.
सांगतो मी गुज तुझे ब्रह्म आहे, सांगतो मी गुज तुझे ब्रह्म आहे.
राष्ट्रसंत लिहितात, सांगतो मी गुज तुझी ब्रह्म आहे. कुठचा ईश्वर बाहेर आहे राजू? कुठे देव बाहेर आहे? कुठं ब्रह्म बाहेर आहे? राष्ट्रसंत अरे सांगतो मी गुज तुझी ब्रह्म आहे. अरे देव ब्रह्म दोन नाही कळे अनुभव हा, जीव ब्रह्म दोन नाही.
संताट.
तुमच्या शरीरातला जीवा वेगळा, कुठं ब्रह्म नाही, आणि ब्रह्मा वेगळा, कुठं जीव नाही आहे. ह्या भ्रांती आहे. जीव शिव हे एकची अस्ती, नाही दुसरे कोणी, मानसा घ्या फुले ध्यानी. कशाला जीव जीव शिव शिव देव देव करत बरोबर बसले. नर करणी करे सो नरका नारायण होय. हे ज्ञान घ्या, ज्ञानाने तुमच्या स्वरूपाचं ज्ञान होते. माझे मगाच मी विषय समजून सांगितला. मला जरी <clears throat> शाळा शिकत असताना विद्यार्थी म्हणत होते, टेलर काम करताना टेलर साहेब म्हणत होते, डॉक्टरकी करताना डॉक्टर साहेब म्हणत होते, गायन गाताना गवई साहेब म्हणत होते, आणि आता कीर्तन करताना कीर्तनकार महाराज म्हणत होते. आता मी उपदेश गुरु बाबाजी म्हणते. गुरु बाबाजी, कीर्तनकार, डॉक्टर साहेब, गवई साहेब, टेलर साहेब आणि विद्यार्थी हे देहरूपानं होय, स्वरूपानं नाही. स्वरूपानं मीच एकटा होय. ज्या ज्या कलेची प्राप्ती केली, जो जो गुण घेतला, ती ती उपाधी पदवी मला प्राप्त झाली. त्या पदवीनं तुम्ही मला बोलवत होते. ह्या उपाध्या देहरूपानी आहे. भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीरामचंद्र, श्रीराम हा देहोपाधी आहे आणि अस्ति आत्मा राम आहे. तुम्ही नाही राम. विद्यमान आत्मा हा राम आहे. अस्ति आत्मा राम आहे. मन माया कृत नास्ती, या की पारख लखे येता, बीजक गुरुमुख आस्ती. तुम्ही नाही नारायण. नर करणी करसो इंसान हम बनेंगे, इंसान बन गया तो भगवान भी बनेंगे. नाही, संकल्प हो हमारा इंसान, आपण माणसं आहो, इंसान आहो, इंसानासारखे कामं करा, राक्षसासारखे कामं करू नका, ढोरासारखं खाऊ नका, हल्ल्यासारखे झोपू नका, कुत्र्यासारखे भुकू नका, उंदरासारखे कातरू नका, सापासारखे फुसकारू नका, वाघासारखे डकारू नका. माणसं नाही म्हणत त्याला राजो. माणसासारखं बोला, माणसासारखं चाला, माणसासारखं सारखं जेवा, माणसासारखंच काम करा, माणसासारखंच बसा, माणसासारखं उठा, त्याचं नाव माणूस आहे राजो. काय करून राहिलो आपण? म्हणून शेवटी संत लिहितात, आ तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने, ज्ञाने तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने. तुटती जीवांची बंधने, तुटती जीवांची बंधने, तुटती जीवांची बंधने, तुटती जीवांची बंधने, तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने. तुटती जीवांची बंधने, तुटती जीवांची बंधने, बंधने बंधने. आ आ तुटती जीवांची बंधने, बंधने, तुटती जीवांची बंधने, बंधने बंधने. तुटती जीवांची बंधने, तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने, तुकडा म्हणे ज्ञाने. कीर्तनाचा मथितार्थ असा आहे, जर तुम्हाला दुःख नको असेल, समस्या नको असेल, आर्थिक, शारीरिक, मानसिक व्याधी उपाधी नसेल, नको असेल, तर ज्ञानाची प्रतीक्षा करा. तुकड्या म्हणे ज्ञाने, लक्षात घ्या. कशी आहे माझी तब्येत?
माझी तब्येत कशी आहे भालचंद्र भाऊ? बिघडू नाही का? माझी तब्येत बिघडून नाही, लक्षात घ्या, बिघडत नाही. कशी बिघडणार आहे? हा छंदच वेगळा आहे. शरीर तर बिघडणार आहे, आज उद्या परवा जाणारच आहे, तुमच्यात मी राहणार नाहीच. किती दिवस थोडंसं राहणार आहोत. गेले पुष्कळ लोक, आपणही जाणार. आपली तब्येत नका बिघडू देऊ. मन धड तर तन धड. मन बिघडला तन का करता? मन बिघडला धन का करता? मन कमजोर झालं धनाचं कोणतं काम आहे? नाही नाही नाही. सज्जन मन असेल तर त्याच्या मागे धन धावते लाजो. सज्जनपणा असेल लक्ष्मी तिथं वास करते. दुर्जनपणा असेल तर लक्ष्मीला कान धरून आणत असाल पण ती तुमच्या घरी राहत नाही. राहिले तर चिमटे घेत घेत राहते. जेवण जेवू देत नाही, रात्री झोप लागू देत नाही. तुमचे हाल तुम्हाला माहीत आहे, संतांचे अनुभव आहे. म्हणून या कीर्तनांचा विचार करा, ज्ञानाला महत्त्व द्या, अज्ञान अंधश्रद्धा साधक बाधक विचार करा, बऱ्याचशा गोष्टी जीवनातून काढून टाका. जीवन घडवता येईल असं काही जीवन जगा. हाच कीर्तनाचा जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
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 जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग
जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग
जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
हे आरती पांडुरंगा, तुझे खारा अभंगा, भवरोगी तारावया, सदा उभारिया पाया, आरती पांडुरंगा. हे वेदशास्त्र पुराणे, मार्ग महामुनी, सारा सार मंथुनी,
समाधान आरती पांडुरंग.
हे तुकाराम कबीर गुरु विख्यात ऐसे ज्ञान प्रख्यात केले बापा
आरती पांडुरंगा.
हे कारण देह कुठलीत ज्ञानदीप लावून अविनाश निजरूप पार बोध करून आरती पांडुरंगा. हे धन विद्या काला नाशिवंत माया घटा भिन्न निज वस्तू दाखविले गुरुराया आरती पांडुरंगा. हे सदानंद गुरु गणेश गुरुदेवा तुझा दास करावया जीववास सौम्य कृपानादीप आरती पांडुरंगा. तुकाराम अभंगा भवरोगी करावया सखा उभारिल्या पाया आरती पांडुरंगा. हे घालीन लोटांगण वंदन चरणी भुयान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाहिन नमो नामा. विठाल रखुमाई विठोबा रखुमाई विठाल रखुमाई विठोबा विठाल विठ्ठल विठाल विठ्ठल विठाल. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.